नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 23 एप्रिल 2024ला हरभऱ्याला जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक 69 क्विंटल, कमीत कमी दर 7600, जास्तीत जास्त दर 7950 आणि सर्वसाधारण दर 7900 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक 40 क्विंटल, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 555 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक 24 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 6100 आणि सर्वसाधारण दर 5950 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक 16 क्विंटल, कमीत कमी दर 5760, जास्तीत जास्त दर 5880 आणि सर्वसाधारण दर 5800 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात लाल, आवक 1 क्विंटल, कमीत कमी दर 5580, जास्तीत जास्त दर 5580 आणि सर्वसाधारण दर 5580 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 5200, जास्तीत जास्त दर 7740 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5500 आणि सर्वसाधारण दर 5250 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक 1380 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5950 आणि सर्वसाधारण दर 5712 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 23 एप्रिल 2024ला हरभऱ्याला जातनिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड, कमीत कमी दर 5600, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 5700 रुपये प्रति क्विंटल. शहादा बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 8150, जास्तीत जास्त दर 8387 आणि सर्वसाधारण दर 8200 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 5200, जास्तीत जास्त दर 7740 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, कमीत कमी दर 7600, जास्तीत जास्त दर 7950 आणि सर्वसाधारण दर 7900 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, कमीत कमी दर 5760, जास्तीत जास्त दर 5880 आणि सर्वसाधारण दर 5800 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5500 आणि सर्वसाधारण दर 5250 रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात काट्या, कमीत कमी दर 5700, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 5750 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 22 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 12,021 क्विंटल आणि आज दिनांक 23 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 5230 क्विंटल, म्हणजे इथे 6791 क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 22 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8150 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 23 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8200 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 50 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.